तर हे गाईज, गुड मॉर्निंग. आजचा प्लॅनिंग आपला असा आहे की आपण आज गाडी धुवायला जाणार आहे. बघू शकतो मी किती घाण झाल्या आता गाडी, किती घाण झाल्या पाठून पण पाक टायरात वगैरे चिखल झालं आहे. तर आज आपण गाडी धुणार आहे. आज तसं तर रविवार आहे, आज प्लॅनिंग काय नाही आपला, म्हणून असंच बसूनच होतो, म्हणून बोललो गाडी धुयात. चला तर मग गाडी सर्व्हिसिंगला पण आल्या, किलोमीटर झालं आहे. वातावरण आज पाऊस पण उघडला आहे, वातावरण खूप भारी झालं आहे. आणि आज आपण निघालो गाडी धुवायला. बघू शकता पाक चिखल वगैरे झाला आहे गाडीत खालून. बघू शकता वातावरण पण क्लिअर झालं आहे आज, पाऊस नाही आज. काल सकाळी एवढा पाऊस होता ना, भारी आहे आज क्लायमेट. तर आज घरात बसूनच होतो, विचार केला गाडी तरी धुवायला, घाण झालं. आणि तसं पण गाडीसाठी वेळ भेटेना आपल्याला, कारण कामधंदा बघायला लागतं, कॉलेज आहे, त्यामुळं वेळ नाही भेटत आहे गाडी धुवायला. आणि गाडीची सर्व्हिसिंग पण आल्या, सर्व्हिसिंगला साधा वेळ नाही माझ्याकडे. म्हणलं आज गाडी धुवून टाकावी. तर आता आपण उरमोडी धरण आहे तर तिथं खाली निघालो आहोत. इथूनच आमच्या घरापासून जवळच आहे, तर निघालो आत्ता गाडी धुवायला. तर आता आपण चाललो होतो आपल्या नदीकडं. तेच बघतो तर काय तिकडून पाऊस उतरला आहे. एवढं चांगलं वातावरण झालेलं आणि पाऊस उतरला. आता आलोय बघा आपण नदीपाशी. हे उरमोडी धरण आहे आपलं आणि इथं पोहायला वगैरे आम्ही येतो, पण आता पावसाळा चालू आहे त्यामुळं आत्ता नाही येत. पण उन्हाळ्यात आम्ही खूप मजा केल्या. जेव्हा कॉलेजला नव्हतो, जेव्हा शाळेत होतो ना, तेव्हा सुट्ट्या पडलेल्या मे महिन्यात वगैरे, एवढं पोहलो ना, लय भारी. वातावरण बघू शकता, समोरचा आहे जो दिसतो तुम्हाला तो सज्जनगड आहे आणि हे आपलं उरमोडी धरण. बाळ्या बघा गाडी धुवत बसलं, त्याला पुढं पाठवलेलं, एकटा जाऊन गाडी धुवत बसलाय.
इथं आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीत पवायचो. गणपती पण आम्ही इथंच सोडतो.
My world is finally starting to take shape. I press the button and it bursts into life. This time nothing will escape my sight. I see the stars and the planets soon follow. Expect to have the universe by tomorrow. Just sit back and relax, don't worry. The world can wait. No need to hurry.
Scene काय झाला माहिती आहे का? आता हे ना मग आणि शॅम्पूची पुडी इथं ठेवलेली बाजूला, ती वाहत वाहत कुठे गेली बघा. मग तुम्हाला कदाचित दिसत पण नसेल. ते जे समोर जे झाड दिसतंय ना तिथं मग आणि शॅम्पूची पुडी आत्ता यानं पाहून काढल्या. असला शूटर आहे आमचा. पलीकडं मग गेला. गाडी धुतल्या आणि ऊन पडलंय. मला गाडीला शॅम्पू लावायचा होता आणि मग पाहिजे होता. मग कुठं? तिकडं. जा मग घेऊन ये. तशी गाडी धुवून झाल्या बऱ्यापैकी, पण जरा शॅम्पू लावला भारी दिसेल. इथूनच उडी टाक, पलीकडे जा. शर्ट कशाला घालतोय? बघू शकता आपले बऱ्यापैकी तर गाडी धुवून झाल्यात. तसं पण मला लावायचा होता शॅम्पू आणि इथं ठेवलेला, इथं तो वाहत वाहत गेला तिकडं. आणि माझं पण लक्ष नाही, मी गाडी धुण्याच्या नादात होतो. ब्रश होता पण मग गायब. अशी धुतल्या बऱ्यापैकी चांगली, पण जशी सर्व्हिस सेंटरला गाडी धुतात ना तशी नाही निघाली. कारण त्या तो जे पाणी असतं ना त्याला स्पेशल असतो आणि आपण तर हातानं धुणार आहे गाडी, त्यामुळे तर एवढी खास तर नाही निघाली, पण बऱ्यापैकी तर निघाली. बडे बडे शहरों में छोटी छोटी बातें होती रहती है का नाही?
Perfection is my only goal.
हे जे इंडिकेटर जे घेतलेले आहे ना कंपनीकडून, म्हणजे आलेले, तर त्याचं काय झालं, आमच्याकडं रस्ता खराब आहे, तर ते ह्याच्या आतमध्ये जे रबर असतात ना, ते रबर गेले आणि इंडिकेटरची हालत बघ काय झालं, आतमध्ये माती गेल्या. मी त्याला 5-6 वेळा साफ केलं, पण ते काय जे चिखलच एवढं आमच्याकडे येतं, ते काय होतंय त्याच्या आतमध्ये माती जाते. काय विषय नाही गाईस. हो का, मग आणायला कुठे गेलाय तुम्हाला दिसतोय का नाही माहीत नाही मला, झूम करून दाखवतो मी तुम्हाला. हो का, दिसतोय पलीकडं मग पोचला. तर बघा तुम्हाला दिसतोय का नाही माहीत नाही, पण बघू शकता तुम्ही. आणि खरं म्हणायला गेलं तर आज पावसानं साथ दिला, कारण काल एवढा पाऊस होता ना इथं काय बोलाय पण नको. आज बघा, बघू शकता महाराज आपले मग घेऊन आलेले आहेत.
But if it's me looking down on me, the world above must also be. This could go on for infinity. D, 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 D. Color coded just to keep me sane. My world is finally starting to take shape. I press the button and it bursts into life. This time nothing will escape my sight. I see the stars and the planets soon follow. Expect to have the universe by tomorrow. Just sit back and relax, don't worry. The world can wait, no need to hurry.
तर फायनली आपली गाडी धुवून झालेली आहे आणि आता आपण निघालो घरी. तसे निघाले टकाटक, पण जसे आपण सर्व्हिस सेंटरला काढतो ना तसे नाही निघाली.
This could go on for infinity.
चला तर मग घराकडे निघूया. तुम्ही व्ह्यू बघू शकता आणि पावसाचं वातावरण झालेलंच आहे तसं पण.
Color coded just to keep me sane.
चला पटकन घराकडे निघूया.
My world is finally starting to take shape. I press the button and it bursts into life. This Nothing will escape my sight. I see the stars and the planets soon follow. Expect to have the universe by tomorrow. Just sit back and relax, don't worry. The world can wait.
तर अशा तऱ्हेने हा ब्लॉग इथे संपूया. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you for watching. Bye bye.